नमस्कार. आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण बघणार आहोत की विद्यार्थ्यांना zoom मीटिंगचा वापर करण्यासाठी काय काय सेटिंग्स करायला हव्यात आणि Zoomचे कोणकोणते फीचर्स शिक्षकांना वापरून zoom meeting attractive करता येईल आणि त्यांचं शिकवणं सोपं होईल. विद्यार्थिनींनी त्यांच्या मोबाईलमध्ये zoom install करण्यासाठी प्ले स्टोअरमध्ये जा, zoom search करा, इन्स्टॉल क्लिक करा. Zoom install झाल्यानंतर ओपन करा. त्यानंतर सेटिंग्स ऑप्शनवरती क्लिक करा. ज्या ठिकाणी तुमचा ईमेल ॲड्रेस दिसतोय त्या बेसिक अकाउंटला क्लिक करा. डिस्प्ले नेमवर क्लिक करा. फर्स्ट नेम आणि लास्ट नेम इनपुट करा आणि ओके बटनवर क्लिक करा. त्यानंतर बॅक बटन दाबा आणि तुमच्या Zoomच्या सेटिंग्स आता वापरण्यासाठी पूर्ण झाल्या आहेत. कम्प्युटरवरती zoom ॲप इन्स्टॉल करण्यासाठी गुगल क्रोमवरून Zoomच्या वेबसाईटवरून Zoom for Windows download करता येईल. गुगल क्रोममध्ये आपण zoom म्हणून सर्च करूया. डाउनलोड सेक्शनवरती क्लिक करूया आणि या ठिकाणी तुमच्या कम्प्युटरच्या प्रॉपर्टीजनुसार zoom तुम्हाला डाउनलोड करता येईल. डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर डाउनलोड्स सेक्शनमध्ये Zoomचा सेटअप फाईल तुम्हाला आढळून येईल आणि तुम्हाला त्यावरती क्लिक करून त्याचा राहिलेला सेटअप पूर्ण करायचा असेल. सेटअप झाल्यानंतर तुमच्या कम्प्युटरवरती अशा प्रकारे zoom इथे इन्स्टॉल झालेलं तुम्हाला दिसून येईल. डबल क्लिक करावं लागेल प्रोग्राम ओपन करण्यासाठी आणि तुम्हाला साइन इन प्रोसेस पूर्ण करावी लागेल. साइन इनसाठी तुम्ही तुमचा जीमेल ॲड्रेस वापरू शकाल. अशा प्रकारचा इंटरफेस असेल. ज्या प्रकारे मोबाईलवर आहेत त्यापेक्षा जास्त ऑप्शन्स तुम्हाला PC Zoomमध्ये आढळून येतील. Zoom app sign in झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मीटिंग्स शेड्यूल करता येतील, नवीन मीटिंग्स घेता येतील, मीटिंगला जॉईन होता येईल आणि स्क्रीन शेअर करता येईल. तर मुलांच्या टाईमटेबलनुसार पुढील आठवडाभरासाठी सुद्धा तुम्ही त्या मीटिंग शेड्यूल करू शकाल. शेड्यूलवरती क्लिक करा, टॉपिकचं नाव टाका, जेणेकरून तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये लिंक शेअर केल्यानंतर इतर काही गोष्टी टाईप करण्याची गरज राहणार नाही. जसं की तुमच्या विषयाचं नाव, वर्गाचं नाव आणि तुमचं नाव.
त्यानंतर तारीख निवडा कॅलेंडरमधून, नंतर वेळ निवडा. वेगवेगळे स्लॉट्स उपलब्ध आहेत. तुम्हाला बेसिक व्हर्जनमध्ये 40 मिनिटांपर्यंतच अलाउड असेल. 10 वाजताची वेळ मी निवडली आहे. किती वेळ आपण घेणार आहोत, 1 तास 2 तास, ते तुम्हाला ठरवा, नाही तर इनबिल्ट 30 मिनिटं ते चालेल किंवा 45 मिनिटं तुम्ही इथून सिलेक्ट करू शकाल. त्यानंतर हा पासवर्ड तुम्हाला बदलता येईल. तुम्हाला जर वेगळा सोपा पासवर्ड ठेवायचा असेल, हा जनरेट झाला आहे बाय डिफॉल्ट, तर तुम्ही त्या ठिकाणी हा पासवर्डही इथे बदलू शकाल. वेटिंग रूम मुलांना ॲडमिट करण्यासाठी तुम्हाला चालू करायची असेल तर हे चेकबॉक्स राहू द्या किंवा मग अदरवाईज ते काढून टाका. त्यानंतर व्हिडिओ कुणाचा ऑन आणि ऑफ असायला हवा ते तुम्ही ठरवू शकता. होस्ट तुम्ही आहात, तुमचा व्हिडिओ सुरुवातीला ऑन असायला हवा की ऑफ, पार्टिसिपंट्सचा व्हिडिओ ऑन असायला हवा की ऑफ, हे सगळं तुम्ही ठरवून गुगल कॅलेंडरला तुमची ही मीटिंग शेड्यूल करू शकाल आणि सेव्ह बटनवर क्लिक करून तुमची ही मीटिंग शेड्यूल होईल. तुम्ही शेड्यूल केलेली मीटिंग शेअर करण्यासाठी तुम्ही इथे वरती वेगवेगळे टॅब्स दिलेत, होम, चॅट, मीटिंग्स आणि कॉन्टॅक्ट्स. मीटिंग या टॅबवरती जाऊन तुमची मीटिंग पाहू शकाल. आणखी ज्या ज्या मीटिंग तुम्ही शेड्यूल कराल त्या त्या इथे लिस्टमध्ये दिसतील. मीटिंग लगेच इन्स्टंट स्टार्ट करण्यासाठी तुम्ही स्टार्ट बटन क्लिक करू शकाल किंवा रिमेनिंग टाईम तुमचा मॉनिटर दाखवत राहील. त्यानंतर याचं इन्व्हिटेशन तुम्हाला मुलांना पाठवायचं आहे. कॉपी इन्व्हिटेशन या बटनावरती क्लिक करा आणि हे इन्व्हिटेशन तुम्ही गुगल क्रोमच्या सहाय्याने मुलांना पाठवा जीमेलमधून आणि त्यानंतर तुम्ही ते व्हॉट्सअपलाही शेअर करू शकाल. मीटिंग सुरू करण्यापूर्वी काही ज्या सेटिंग्ज आहेत त्या तुम्हाला सांगतो. प्रोफाईल पिक्चरवरती क्लिक करा, सेटिंग्ज बटनवर क्लिक करा. इथे प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्ही तुमचं नाव चेंज करू शकाल आणि आणखी वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, त्यातले काही महत्त्वाचे ऑप्शन्स सांगतो. व्हिडिओ एक ऑप्शन आहे, यामधून तुम्हाला तुमच्या व्हिडिओची क्वालिटी ठरवता येईल. ओरिजिनल रेशो कसा ओरिजिनल रेशो हवा आहे की HD quality video हवा आहे. लो लाईटसाठी ॲडजस्ट करायचं असेल तर ॲडजस्ट फॉर लो लाईट आणि ॲडव्हान्स ऑप्शन्स आहेत. आणि पार्टिसिपंट्सचे व्हिडिओ समोर त्यांचं नाव दिसायला हवं ही सेटिंग्स तुम्हाला इथून करता येईल. बॅकग्राऊंड्स अँड फिल्टर्सचा वापर करून तुम्ही ग्रीन स्क्रीन वापरून तुमच्या पाठीमागचं बॅकग्राऊंड चेंज करू शकाल. मीटिंग्सच्या रेकॉर्डिंग करण्यासाठी तुम्ही पाथ निवडू शकाल आणि तुमची प्रोफाईलमध्ये तुम्हाला बदल करायचा असेल तर प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ॲडव्हान्स्ड फीचर वापरू शकाल.
Zoom मीटिंग्समध्ये किंवा इतर मीटिंग्समध्ये एक सातत्याने येणारा प्रॉब्लेम मोबाईल व्हर्जनमध्ये, जेव्हा आपण स्क्रीन शेअर करतो तेव्हा नवीन येणारे पार्टिसिपंट्स अलाव करण्यासाठी आपल्या लक्षात येत नाही. त्यामुळं आपल्याला काय सेटिंग्स करता येतील ते आपण बघूया. आपण आपल्या मीटिंग्समध्ये जाऊया आणि या तयार केलेल्या शेड्यूल मीटिंगला एडिट करूया. एडिट ओपन झाल्यानंतर ॲडव्हान्स्ड ऑप्शनमध्ये जाऊया. इथे तुम्हाला अशा काही प्रकारचे चेंजेस आहेत जे allow participants to join any time, याला चेक करा, म्हणजे पार्टिसिपंट्स कुठल्याही वेळेला जॉईन होऊ शकतील. Mute participants upon entry, automatically record meeting on the local computer and approve or block entry for users from specific countries regions. काहींना ब्लॉकही तुम्हाला करता येईल. हे दोन ऑप्शन्स वापरून तुम्ही तुमचे पार्टिसिपंट्स ऑटो ॲडमिट करू शकाल. याला आपण सेव्ह करूया. Zoom मीटिंग स्टार्ट केल्यानंतर काही महत्त्वाचे फंक्शन्स आणखी आपण पाहू. मीटिंग स्टार्ट झाली आहे, पार्टिसिपंट्स एंटर झालेत, त्यानंतर तुम्हाला पार्टिसिपंट्स सेक्शनमध्ये या पॅनलमध्ये ॲडमिट झालेल्या पार्टिसिपंट्सची नावं आणि त्यांचे प्रोफाईल पिक्चर्स दिसतील. कुणाचा माईक म्यूट अनम्यूट आहे ते दिसेल आणि तुम्ही ते ऑपरेट करू शकाल. ऑप्शन्समध्ये क्लिक केल्यानंतर ask all to unmute, mute participants upon entry आणि allow participants to unmute themselves हे चेक जर आपण काढून टाकलं तर त्यांना स्वतःहून अनम्यूट होता येणार नाही जोपर्यंत तुम्ही त्यांना ते विचारत नाही. Play sound when someone joins or leaves याला चेक करा, जेणेकरून एखाद्याची एंट्री झाली की एक वेगळ्या प्रकारचा साऊंड कम्प्युटरमध्ये प्ले होईल आणि एखादा जर लीव्ह झाला तरी एखाद्या प्रकारचा साऊंड कम्प्युटरमध्ये प्ले होईल, जेणेकरून तुम्हाला समजेल की someone left. Enable waiting room, जेणेकरून वेटिंगमध्ये येणारे पार्टिसिपंट्स तुम्हाला ठरवता येतील का ही हा घ्यायचा आहे की नाही, आणि याला चेक काढून टाकलं तर ते ऑटो ॲडमिट होऊन जातील. आस्क ऑल टू अनम्यूट किंवा आस्क ऑल टू म्यूट अशा प्रकारचे ऑप्शन्स तुम्हाला मीटिंग स्टार्ट झाल्यानंतर वापरता येतील. यामध्ये आणखी एक महत्त्वाचं फंक्शन असं आहे चॅट. या चॅट सेक्शनमध्ये तुम्ही विद्यार्थ्यांना प्रत्येकाला ज्याची ज्याची एंट्री झाली आहे त्याला त्याला यस असा शब्द टाईप करायला लावा. याचा बेनिफिट नंतर असा होईल, तुम्हाला त्यांचं अटेंडन्स घेण्यासाठी चॅट नावाची एक बॅकअप फाईल zoom मीटिंगमध्ये तयार होते. मग चॅट नावाच्या बॅकअप फाईलमध्ये तुम्हाला सर्व विद्यार्थिनींची नावं, ते मीटिंगमध्ये उपस्थित झाल्याची वेळ आणि डेट या सर्व गोष्टींची प्रिंट काढता येईल, जेणेकरून तुमचं अटेंडन्स रजिस्टर कंप्लीट होईल.
शेअर स्क्रीन या ऑप्शनचा वापर करून तुम्हाला स्क्रीन शेअरिंग करता येईल, व्हाईट बोर्डचा वापर करता येईल किंवा वेबसाईट्सचा वापर करता येईल. व्हाईट बोर्ड शेअर आणि इथे पेन्सिलच्या सहाय्याने वेगवेगळ्या टेक्स्टच्या सहाय्याने तुम्ही लिहू शकाल, इरेज करू शकाल आणि ते विद्यार्थ्यांच्या स्क्रीनवरती सहज त्यांना दिसू शकेल. एखाद्या गोष्टीला हायलाईट करण्यासाठी स्पॉटलाईटचा वापर करू शकाल, जेणेकरून तुम्ही काय शिकवत आहात त्या लाईनकडे विद्यार्थ्यांचं लक्ष तुम्हाला अट्रॅक्ट करता येईल. तुम्ही जे काही व्हाईट बोर्डवरती लिहिलं आहे ते तुम्हाला सेव्ह करून ठेवायचं असेल तर सेव्ह नावाचं एक ऑप्शनसुद्धा याच्यामध्ये दिलं आहे. PNG म्हणून ती इमेज सेव्ह होईल व त्याचाही तुम्हाला नंतर तुमच्या अहवालासाठी वापर करता येईल. शेअरिंगसाठी ॲडव्हान्स ऑप्शनचा वापर केल्यानंतर तुम्हाला पोर्शन ऑफ स्क्रीन, कम्प्युटरचा कोणता भाग शेअर करायचा ते ठरवता येईल. पॉवर पॉईंटमध्ये तुम्ही प्रेझेंटेशन तयार केलं असेल तर ते लाईव्ह दाखवता येईल. आता सर्व विद्यार्थी तुम्हाला एकाच ठिकाणी दिसावेत म्हणून तुम्हाला एका ऑप्शनचा वापर करून त्यांना इंटरेस्टिंगली तुमच्यासमोर आणता येईल. वरती राईट कॉर्नरला व्ह्यू नावाचं बटन आहे, ते प्रेस करा. स्पीकर व्ह्यू म्हणजे बोलणाऱ्याचा चेहरा, बोलणाऱ्याचा व्हिडिओ तुम्हाला प्रत्येक वेळेस दिसत राहील. गॅलरी व्ह्यूमध्ये सर्व पार्टिसिपंट्स तुम्हाला दिसतील एकसोबत. आणि इमर्सिव्ह स्क्रीन, या सीनमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या सीनरीज ॲड करू शकाल. हा आहे क्लासरूम ऑडिटोरियम सीनरी. इथे तुम्हाला सर्व पार्टिसिपंट्स वर्गामध्ये बसल्याचा फील आणता येईल. तुम्ही होस्ट असल्यामुळे तुम्ही मीटिंगच्या सेंटर पॉईंटला असाल आणि बाकीचे सर्व विद्यार्थी तुम्हाला या चेअर्सवरती त्यांचे व्हिडिओ दिसतील आणि त्या मुलांनाही हीच सीनरी त्यांच्याकडे दिसेल. ह्या सीनवरून ते डिटेक्ट करू शकतील किंवा त्यांना वर्गामध्ये बसल्याचा आनंद येईल आणि तुम्हालाही प्रत्येक जणाला सेपरेटली पाहून त्याला प्रश्न विचारता येतील. तर अशा पद्धतीने आज आपण झूमचे काही बेसिक आणि इंटरेस्टिंग फंक्शन्स कसे वापरायचे ते बघितलंय. ॲडव्हान्स फंक्शनसाठी आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. I hope की मी तुम्हाला जे काही सांगण्याचा प्रयत्न केला आहे त्या माहितीचा तुम्हाला फायदा होईल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. Thank you so much.